नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून मराठी कलेक्शनवरती. आज तुमच्यासाठी खूप सुंदर अशी ब्युटीफुल फ्लावर डिझाईनची प्रिंटेड वर्क या साडीत करण्यात आले असून अतिशय सुंदर अशी फेअरलेस बॉर्डर या साडीला लावण्यात आली असून खूप सुंदर अशी कॉटनच्या टसल्स ह्या साडीच्या पल्लूला लावण्यात आले आहे. खूप सुंदर अशी जॉर्जेटची साडी, खूप सुंदर असं ब्लाऊज पीस सुद्धा या साडीवरती तुम्हाला मिळत आहे. ब्लाऊज पीसवरती सुद्धा प्रिंटेड वर्क तुम्हाला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे खूप सुंदर सुंदर आकर्षित अशा कलरांची कमळाच्या फुलाची डिझाईन या साडीवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे. खूप सुंदर हलक्या फुलक्या वजनाची व तुम्हाला डेली वेअरसाठी तसेच पार्टी फंक्शन कुठल्याही शुभप्रसंगी अगदी सहजपणे सणासुदीसुद्धा तुम्ही ही sadi हमखास परिधान करू शकतात व परचेस देखील करू शकतात घर बसल्या. ते पण खूप सुंदर असा आकर्षित कलर ऑप्शनमध्ये ह्या साड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे मंडळी. तर तुम्हाला sadi खरेदी करण्यासाठी उत्सुकता असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिला आहे, तेथून तुम्ही या साड्या ऑनलाईन परचेस करू शकतात. या साडींमध्ये तुम्हाला 7 ते 8 कलर ऑप्शनसुद्धा मिळत आहे.